रामकृष्ण हरी माझ्या बंधू आणि भगिनींनो, Vanaspatici Olakh या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल असे मी देवाजवळ ईश्वराजवळ प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आपल्या ह्या Vanaspatici Olakh या युट्यूब चॅनलच्या माध्यमाद्वारे आपण लोकांपर्यंत काही तोडगे, काही ताडगे, काही वनस्पतींची ओळख, काही वनस्पतींचे औषधी उपाय, काही नॉलेजेबल व्हिडिओ असे आपण काही ना काही शेअर करण्याचा प्रयत्न करत असतोय. तर बघा मित्रांनो आणि बंधू भगिनींनो, बघा माझ्या मायबापांनो, तुम्हाला मी आज एक जबरदस्त असा उपाय सांगत आहे. आपला कोणी वादी वैरी जर आहे आणि तो आपल्याला खूप त्रास देत आहे, तर एखादा वादी वैरी आपल्याला त्रास देत असेल तर त्याच्यावर मी तुम्हाला एक तोडगा, एक टोटका सांगत आहे. हा टोटका आपण जर केला तर केल्याच्या नंतर 100% तुम्हाला त्याच्यापासून रिझल्ट येईल, तो शत्रू तुम्हाला शरण येईल, तुमचा ऐकल. असा मी शत्रूला वश करण्याचा एक उपाय सांगत आहे. तर हा उपाय आपण करायचा आहे. तर त्यासाठी तुम्हाला चमेली नावाची एक जी वनस्पती आहे, बघा तुम्हाला इथे मी फोटो दाखवतो चमेलीचा. चमेली नावाची जी वनस्पती आहे, ह्या चमेलीच्या वनस्पतीचा रविवारी रविपुष्य नक्षत्रावर विधिवत त्याचं मूळ, त्याचं जड काढून आणायचं आहे, त्याची पूजा करायची आहे. प्रोसिजर तीच आहे. कुठलीही वनस्पती काढत असताना रविपुष्य असेल, गुरुपुष्य अमृतयोग असेल, बघा आपल्या चॅनलवरती वनस्पती कशी काढावी याचं विधी विधान सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. तर विधी विधिवत वनस्पती काढून आणा, तुम्हाला 100% रिझल्ट देईल. आणि ज्यावेळेस तुम्ही विधिवत वनस्पती काढून आणत नाही त्यावेळेस ती वनस्पती तुम्हाला रिझल्ट देत नाही, देते पण कमी जास्त प्रमाणामध्ये देते. तुम्हाला रिझल्टेबल पाहिजे असेल तर तुम्ही ती विधिवत काढून आणली पाहिजे. तर बघा, चमेलीची मुळी, चमेलीची जड रविपुष्य नक्षत्रावर विधिवत काढून आणा. विधिवत काढून आणल्याच्या नंतर गंगाजलाने स्नान घाला. तिची यथायोग्य आपण जसे देवतांची पूजा करतो अशी घरामध्ये पूजा करा. पूजा करून ताबीजमध्ये घालून आणि तो ताबीज तुम्ही तुमच्या अंगावर धारण करा. जो का तुमच्या आजूबाजूला जो कोणी शत्रू असेल तो तुमचा मित्र बनेल आणि तो शत्रू तुमचा ऐकेल, किंवा तो शत्रू नाही ऐकला, नाही मित्र झाला तर तो तुमच्या आजूबाजूची जागा सोडून तो दुसरीकडे निघून जाईल. हा उपाय तुम्ही करून पहा. हा करून पाहण्यासाठी तुम्हाला काही पैसे लागत नाही, काही खर्च लागत नाही, फक्त तुम्ही स्वतः हा उपाय करा. त्याच्यासाठी तुम्ही श्रद्धा आणि विश्वास ठेवा. तुम्ही अनेक लोकांकडे जाता, पैसे घालवतात, वेळ बर्बाद करता, पैसे बर्बाद करता. ही माहिती मी तुम्हाला विनामूल्य आणि फुकट देत आहे. तर ही माहिती फक्त करा. चमेलीची जड रविपुष्य नक्षत्रावर विधिवत काढून आणा, त्याची विधिवत पूजा करून ताबीजमध्ये फक्त धारण करा, तुमचा 100% काम होऊन जाईल. तर किती साधा सोपा उपाय आहे, परंतु आपण हे उपाय करत नाही. आपण काय सांगणार, फोन करणार, महाराज मला हे उपाय करून द्या, मला असं करा. कारण हे उपाय मी जे व्हिडिओ बनवत आहे हे तुमच्यासाठी बनवत आहे. तुम्हीच तुमचे उपाय तुम्ही स्वतः करा आणि तुमचा वेळ वाचेल, पैसा वाचेल, सर्वच वाचेल. बघा, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्हाला एखादा माणूस त्रास देतोय, एखादा दुश्मन त्रास देतोय, तर त्याच्यासाठी ह्या वनस्पतीचा उपयोग सांगितल्याप्रमाणे केल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला 90% तोडका निघेल. चला, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. उद्या भेटतो नवीन माहिती नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी. जय धन्वंतरी भगवान.